उद्या आपल्याला करायचं आहे साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी प-, सगळ्यात पहिल्यांदा मी साबुदाणे भिजवून घेते. असे साबुदाणे पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामधला जो कचरा असतो तो निघून जातो. असं मी अजून एकदा धुवून घेते स्वच्छ. आता हे साबुदाणे धुवून त्याच्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. साबुदाणे चोळायची नाहीत, फक्त पा-, असं ह-, पाणी जसं हलवून हलवून वरचे, वरचे जे कचरा असतो तो निघून जातो, तसे धुवून घ्यायचे. आता ह्यामध्ये मी साबुदाणे चांगले बुडतील, हे बघा एवढं पाणी घातलेलं आहे. आता ह्या पाण्यात पूर्ण रात्रभर मी हे भिजत ठेवणार. मग आता उद्या सकाळी आपले साबुदाणे चांगले फुलून येतील. काल आपण रात्री साबुदाणा भिजत घातलेला, तो आता छान मस्तपैकी फुलून आलाय आणि असा छान सुट्टा सुट्टा पण झालाय. म्हणजे पहिल्यांदा साबुदाणा जेव्हा आपण सकाळी बघतो त्यावेळेला आपण असं, अ, काट्या चमच्याने वगैरे तो चांगला हलवून घ्यायचा आणि वाटल्यास त्याच्यात थोडंसं मी थोडंसं परत पाण्याचा हपका मारला ह्या साबुदाण्यावर आणि आता हा साबुदाणा छान मोकळा मोकळा झाला आहे. असा साबुदाणा व्हायला हवा. आता खिचडीसाठी लागणारं साहित्य बघूया. हा आपण भिजवून घेतलेला अर्धा किलो साबुदाणा, हे, अ, तीन मध्यम आकाराचे बटाटे, बटाटे आपल्या आवडीप्रमाणे, आपल्याला जास्त आवडत असेल तर आपण जास्त पण घालू शकतो. त्यानंतर हिरवी मिरची, जिरे, शेंगदाण्याचं कूट, मीठ, साखर आणि तूप. त्याआधी हा मी बटाटा जो आहे तो ह्याच्या अशा चकत्या पातळ असा कापून घेतलेला आहे. अ, काय काय लोकं उकडून पण बटाटा घालतात, पण उकडून जर बटाटा घातला ना तर त्याची तेवढी चव येत नाही. मग मी काय हा जो क-, बटाटा चांगल्याची साल काढून बारीक कापून घेतला आणि हा असा धुवून घ्यायचा. ह्याचं जे पाणी आहे ना ते पांढरं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं, म्हणजे सगळं स्टार्च निघाल्यावर बटाटा हा चांगला शिजतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण हा जो भिजवलेला साबुदाणा आहे त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे आपला साबुदाणा छान मस्तपैकी, अ, ज्यावेळी आपला शिजतो त्यावेळेला पण तो छान सुटसुटीत राहतो आणि त्याला शेंगदाणा पण शिक-, सगळीकडे छान मिक्स होतो. तर शेंगदाण्याचं कूट किती घ्यायचं, मी काही असं मापाने घेत नाही. अ, ज्यावेळेला आपण शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये मिक्स करतो त्यावेळेला हे असं सगळ्या ठिकाणी चांगलं लागलेलं दिसलं दिसेल तेवढं मी घालते. पण काय काय जणांना शेंगदाणा जास्त आवडत नाही, त्यांनी कमी घालावा किंवा घातला नाही तरी चालेल, कारण बटाटा हा असतोच. त्यामुळे, अ, मी असं घालते शेंगदाण्याचं संपूर्ण असं पूर्ण साबुदाण्याला लागलेलं छान दिसलं दिसेल एवढं मी शेंगदाण्याचं कूट घालते.
आता थोडंसं मीठ पण मी साबुदाण्यामध्ये घालून घेणार आहे. बटाटा शिजवताना बटाट्याला पण घालायचाच आहे, पण आता जर आपण साबुदाण्याला मीठ घातलं ना तर ते छान लागतं. त्याचबरोबर एक चमचा साखर पण घालून घेणार आहे चवीनुसार. काय काय जणांना जास्त गोड खिचडी आवडते, त्या लोकांनी थोडं जास्त घालावं, पण मी याच्यामध्ये एक चमचा साखर आणि एक मोठा चमचा मीठ, अर्धा किलो साबुदाणा आहे त्यामुळे एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे. बटाट्याला घालणार त्यावेळेला परत वेगळं मीठ लागणारच आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं मीठ, थोडं साखर आणि शेंगदाणा सगळा पूर्ण छान साबुदाण्याला लागलेला आहे. आता आपण खिचडीची फोडणी करूया. कढई आपली चांगली तापली आहे, त्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. जसं अर्धा किलो साबुदाणा आहे, थोडंसं मी जास्त तूप घालते. मी हे तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप आपलं छान वितळलं आहे. आता आपण यामध्ये जिरे घालूया. मी दीड टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. साबुदाणा हा थोडा जास्त असल्यामुळे जिऱ्याचा आता कलर बदलला आहे. आता आपण ह्या मिरच्या घालू. मी ह्या तीन मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्या तिखट आहेत त्यामुळे तीनच घेतल्या आहेत. आपण आपल्या आवडीनुसार तिखट जास्त असेल तर जास्त मिरच्या घ्यायच्या. आता लगेचच मी बटाटा टाकते. बटाटा घातला की आपण हा छान परतून घ्यायचा. तूप, जिरं सगळीकडे बटाट्याला लागायला हवं. आणि आता याच्यावर आपण झाकण घालून बटाटा शिजू देऊया. आता ह्यामध्ये मी बटाट्याला लागेल एवढं मीठ घालते आहे. आपण साबुदाण्याला मीठ घातलंच आहे त्यामुळे जसं सांभाळून मीठ घालायचं. छान मिक्स करूया. गॅस थोडासा मीडियमवर ठेवून तर झाकण ठेवून थोडा वेळ पाच मिनटं वाट बघूया. बटाटा आपला थोडासा शिजला की एकदा परतायचा आणि परत एक दोन तीन मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे बटाटा चांगला बटाटा शिजला की आपण चेक करूया. छान वाफ सुटली आणि जिऱ्याचा पण छान वास येतोय. आपला बटाटा चांगला शिजलाय, हा बघा.
आता ह्यामध्ये आपण साबुदाणा घालूया, छान मिक्स करून घेऊया. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूनच आपण ही खिचडी चांगली परतून घेऊया, कारण गॅस जर हाय फ्लेमवर असेल ना तर आपले साबुदाणे चिकटतील. त्यामुळे आधी सगळ्यात पहिली छान ही बटाटा वगैरे सगळं मिक्स करून घेऊया. तूप सगळ्या आपल्या साबुदाण्याला लागायला हवं. खिचडी मिक्स करताना अगदी सावकाश असा खालून चमचा घालून असा वर करायचा, कारण जर आपण जोरजोरात मिक्स केली ना तर आपले साबुदाणे कुस्करतील, कारण अजून शिजायचे आहेत. त्यामुळे असे छान आता ही मिक्स करून झाली आहे. आता ह्याच्यावर मी थोडासा गॅस मोठा करते, हाय फ्लेमपेक्षा थोडासा कमी, आणि याच्यावर झाकण ठेवते. एक पाच मिनिटांनी आपण चेक करूया आणि तेव्हा परत मिक्स करून परत झाकण मारून एक दोन तीन मिनटं ठेवून देऊया. आता आपण चेक करूया. बघा छान वाफ आली आहे साबुदाण्याला. साबुदाण्याचा कलरसुद्धा थोडा चेंज झाला आहे. चांगला मिक्स करून घ्यायचा, कारण साबुदाणा हा म्हणजे खालचा साबुदाणा वर केला ना की त्याला जो गरम झालेला साबुदाणा आहे तो वरच्या सगळ्या साबुदाण्यामध्ये मिक्स व्हायला हवा. आपला साबुदाणा बघा असा छान असा मस्तपैकी सुटसुटीत झालेला आहे. आणि आता हा सगळा साबुदाणा म्हणजे छान शिजलाच आहे. पण आपण आता काय करायचं, चांगली आपली कढई पण गरम आहे आणि सगळीकडून छान वाफ येते आहे. आपण जे अजून आता जास्त वेळ ठेवला ना तर खालून साबुदाणा लागेल आणि तो करपेल. साठी आपण काय करायचं, गॅस बंद करायचा आणि झाकण करून ठेवायचं. म्हणजे त्या वाफेमध्ये तो साबुदाणा एक पाच मिनटं चांगला शिजेल, तोपर्यंत झाकण काढायचं नाही. आणि जर तुमचं जे काय आपण ज्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये आपण साबुदाणा करणार आहोत ते जर जाडबुडाचं नसेल तर आपण एक करू शकतो की आपला साबुदाणा पूर्णपणे मिक्स झाला नाही तर आपल्याला वाटतो की खालती लागतोय ना, त्यावेळेला खालती काहीतरी तवा वगैरे ठेवून त्याच्यावर ते आपण भांडं ठेवायचं गॅस चालू ठेवून, म्हणजे ते डायरेक्ट हीट लागणार नाही आणि साबुदाणा आपला जळणार नाही. जसं आपण बिर्याणीला दम देतो ना तसंच, आणि त्याप्रमाणे मग साबुदाणा छान शिजून येईल. हे बघा आपली आता खिचडी छानपैकी तयार आहे. सगळे साबुदाणे छान शिजलं आहे साबुदाणा आणि खिचडी लागली पण नाही आहे.
आता आपली खिचडी सर्व करण्यासाठी रेडी आहे. मी सर्व करून घेते.
आता आपल्या सर्वांना आवडणारी साबुदाण्याची खिचडी ही तयार झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच चमचमीत रेसिपी नक्की घेऊनच जाऊ. धन्यवाद.